हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी फुल अम्ब्रेला ड्रेस कटिंगचा पार्ट पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर अशा प्रकारचे काही मापे आहेत, तुम्हाला जरी दिसत नसले तरी याची कंबर आहे 26 इंच, चेस्ट आहे 30 इंच आणि पूर्ण उंची आहे 50 इंच. तर हे बघा, वरच्या पार्टसाठी मी कपडा काढून घेतलेला आहे. तर ही 4 फोल्डेड असं आहे वरच्या पार्टसाठी. तर 15 इंच पूर्ण उंची घेणार होते मी, तर त्यामध्ये दीड इंच ॲड करून 16.5 करून अशा प्रकारचा मी कपडा काढून घेतलेला आहे. तर फ्रंट हा थोडासा डिझायनर आहे, यासाठी मी याचं शोल्डर 6 इंच घेतलेलं आहे आणि गळा रुंदी जी आहे तर 2.25 इंच घेतलेली आहे. मोंडा 6.5 इंचाचा घेतलेला आहे. यानंतर चेस्टचं मार्किंग आणि पुढे अर्धा इंच टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन अशा प्रकारे हे बघा मी बॉक्स आखून घेतलेला आहे. यानंतर या दोन्हीचं सेंटर काढून मोंड्याला मी अशा प्रकारे आकार दिलेला आहे. यानंतर पुढच्या गळ्याला सुद्धा आकार दिला आणि तिथून वरती मी 2.5 इंचावरती एक मार्क केलं आणि जे आपलं गळा रुंदी दिलेली होती तिथून पुढे 1 इंच आणि हे बघा खाली मी 5.5 इंचापर्यंत मार्किंग केलेलं आहे आणि अशा प्रकारे रेष क्रॉसमध्ये आखलेली आहे. सध्या ही डिझाईन खूप ट्रेंडमध्ये आहे, समोरून गळा खूप छान दिसतो. तर असेच काहीसे मी अम्ब्रेला ड्रेससाठी बनवणार आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर हे बघा, हे अशा प्रकारे कट करून टाकलं मी आणि तुम्हाला गळासुद्धा ओपन करून दाखवते कसा दिसतो. यामध्ये नंतर आपण स्टिचिंग करताना नॉट टाकणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे गळा झालेला आहे. गळा पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षातच आला असेल. यानंतर बॅकसाठी कटिंग करते. तर याचं शोल्डर आहे ती मी 5.5च ठेवलेलं आहे आणि याचा बॅकचा गळा हा मी 8 इंचाचा घेतलेला आहे. ह्याचा मोंडासुद्धा मी 6.25 इंच घेतला, कारण त्याचा 6.5 होता, मग 2 इंच ॲडजस्ट करण्यासाठी. पण याचं शोल्डर मी 5.5च घेतलेलं आहे. तो आपलं 1 इंच ते आपलं कटिंगमध्ये गेलेलं आहे, तर त्यामुळे मी कमीच घेतलेलं आहे याचं शोल्डर. याचंसुद्धा फिटिंगचं माप टाकून घेतलं, जसं होतं तसं मार्किंग करून घेतलं आणि याचा बॅकचा गळा हा चौकोनीच ठेवणार आहे, त्यामुळे मी जसं आहे तसंच कटिंग केलं आणि हा सुद्धा पार्ट मी कटिंग करून घेतला. यानंतर अम्ब्रेलासाठी सर्वात आधी जे फॅब्रिक आहे ना तर ते चौकोनी ठेवलं आणि यानंतर हे बघा एका साईडने उचलून कपडा असा क्रॉसमध्ये ठेवून घेतलेला आहे, बघू शकता.
यानंतर आपली कंबर जेवढी होती तर तेवढं मार्किंग करायचं. तर कंबर 26 इंच आहे आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे मी कमरेचं माप 7 इंचाचं टाकलेलं आहे. 7 इंचाची मार्किंग केली कमरेच्या मापाची आणि वरतून जेवढं आहे का तर तेवढं सगळीकडनं घ्यायचं अशा प्रकारे. त्यामुळे काय होतो, कमरेच्या त्या भागाला गोलाकार येतो आणि कुणीकडूनही कमी जास्त होत नाही. तर आपली टोटल उंची ही 50 इंच होती आणि त्यामध्ये 15 इंच आपलं वरच्या पार्टला गेलं तर खाली 35 इंच राहिलेलं आहे. तर हा अस्तरचा पार्ट आहे, त्यामुळे मी 2 इंच कमीच घेत आहे. तर हे बघा, मी 32 ते 33 इंचावरती मार्किंग करते आणि अशा प्रकारे गोल आकार देऊन घेतलेला आहे मी. आणि याचासुद्धा आंब्रेला मार्किंग करून पूर्ण गोल असा मी घेते आणि हा सुद्धा खालच्या साईडनी कटिंग करते. मेन फॅब्रिकवरती आपण 35 इंचच घेणार आहोत, पण ही अस्तरचा पार्ट असल्यामुळे यावरती मी 2 ते 3 इंच कमी घेतलेला आहे. यानंतर हे बघा, मी साडी घेतलेली आहे. तर क्रेपमध्ये अशी ही साडी आहे, खूप मऊ आणि खूप सुंदर अशी साडी आहे. तर या साडीवरती मी सर्वात आधी बाही कटिंग करून घ्यायची आहे मला. तर बाही ही फुल बाही आहे आणि वरती शोल्डरवरती थोडा फुगा करणार आहे. तर पूर्ण फुल बाहीची उंची 24 इंच होती, माझ्या हाताची उंची जी आहे तर 24 इंच होती आणि त्याच्या पुढे मी 3 ते 3.5 इंच फुगा बनवण्यासाठी घेतलेला आहे. हे बघू शकता, खालच्या साईडला दंडघेर टाकलेला आहे आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं आणि अशा प्रकारे स्लीवचा आकार देऊन घेतलेला आहे. तर हे बघा, अशी फुलबाही तयार झालेली आहे. यानंतर आपण वरचा पार्ट कट करून घेऊया. तर वरचा पार्ट कट करण्यासाठी मी हे दोन्ही पार्ट, साडी पण डबल फोल्डेड आहे, बघू शकता तुम्ही, आणि हे दोन्ही पार्ट एकावरती एक ठेवून अशा प्रकारे ठेवून मी कट करून घेतले. यानंतर पूर्ण साडीची घडी घालणार आहे मी. 4 पदरी अशी घडी घालायची चौकोनी साडीची. राहिलेल्या साडीचा खाली पूर्ण आपण फुल आंब्रेला बनवणार आहोत. फुल आंब्रेला घेर घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, 4 पदरी साडी आहे, 4 फोल्डेड. तर अशा प्रकारे मी साडी ठेवून घेतलेली आहे.
यानंतर मी हे अस्तरसुद्धा ठेवून पाहिलेलं आहे, घेर केवढा आहे ते. आणि यानंतर हे बघा, याचंसुद्धा कमरेचंच मार्किंग करायचं आहे आपल्याला. तर ही फोर फोल्डेड असल्यामुळे मी काय करणार आहे, याचा जो अस्तरचा वरचा पार्ट आपण कटिंग केला होता तर तोच ठेवून बघणार आहे. तर हे बघा, तोच ठेवणार आहे मी यावरती. साडी व्यवस्थित सगळीकडनं फोल्ड केली आणि हे बघा, जो कटिंग करून झालेला पार्ट होता तोच ठेवून घेतला आणि अशा प्रकारे गोल आकार देऊन घेतला. आणि टोटल 35 इंचाची मी उंची घेतलेली आहे, कुठेही सुद्धा जॉईंट येणार नाही, तर तेवढीच बसत पण आहे आपल्या यावरती. तर 35 इंच मी मार्किंग करून घेते. तर अशा प्रकारे 35 इंचाची मार्किंग करून हे बघा, अस्तर ठेवून कटिंग करून घेणार आहे मी. याचा कपडा मऊ असल्यामुळे थोडा जरी सरकला तरी लगेच कमी जास्त होतो, तर त्यामुळे ते खूप काळजी घ्यायची. तर हे बघू शकता, अशा प्रकारे फुल अम्ब्रेला आपला ड्रेसची कटिंग पूर्ण झालेली आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर हे सर्व पार्ट कटिंग करून झाले. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.